गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो बघा, मी आज सकाळ सकाळ आपल्या शेतामध्ये आलो होतो. तर आपल्या शेतामध्ये आज घासाला मित्रांनो पाणी चालू आहे, घास गवत भिजवायला चालू आहे मित्रांनो. तर त्याचबरोबर आपल्या इथं एक शेवग्याचं बारीक झाड आहे मित्रांनो, म्हणजे तसं मोठं आहे झाड, पण त्या त्याला पण पाणी चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो बघा. हो आता जस्टच मी इथं आलतो. तर बघा, हे आपले शेवग्या झाड आहे मित्रांनो. आणि हवा इकडं खाली आपलं इथं पाणी चालू आहे मित्रांनो. काय मोबाईलचं ब्लरिंगचं ऑप्शन असल्यामुळे मित्रांनो ते आपल्या इथं रानातला नीट दिसत नाही, तरी पण बघू शकतो मित्रांनो. हवा तर असा विषय मित्रांनो. तर आपलं हो का हे घास गाव तर पाठीमागचं मित्रांनो, तर कसं वाटतं हिरवागार शे गावाकडचं तर मित्रांनो, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि विषय काय माहिती आहे का, तर हो इकडं सगळं रिकामच ठेवलं मित्रांनो, इकडं काहीच पे पेरलं नाही मित्रांनो. आणि इकडं फक्त घास गवत. आणि मी आता बांधावर उभा आहे मित्रांनो. तर असा विषय. तर हो का इथं सकाळ सकाळ सगळीकडेच मित्रांनो पाणी लावून ठेवलं आहे. हो का दिसतंय पाठीमागं, हो असं सगळीकडेच मित्रांनो पाणी सगळ्या साऱ्यातनी चालू आहे मित्रांनो एका वेळी. तर खाली लांबपर्यंत भिजवायला चालू आहे. तर विषय काय माहिती आहे का, सकाळ सकाळ असं भिजवायला शेतकऱ्याचा जे आनंद आहे ना, ते आनंद मित्रांनो फक्त गावाकडच्यांनाच तेवढा माहीत असेल मित्रांनो. सकाळ सकाळ गार वातावरण मस्त गार वारं सुटते आणि कवळं ऊन पडते मित्रांनो. तर लय म्हणजे असं एकदम भारी वाटतं ना. आत्ता वाजले ते सकाळचे साडेआठ मित्रांनो. तर आठ वाजता लाईट आली होती आपल्या रानातली. तर मग मोटर चालू केली तर घास गवत भिजवून घ्यायला चालू मित्रांनो. तर असा विषय बघा. तर हे शेतकऱ्याचं काम असतं मित्रांनो, तर हे काम कोणी पण करू शकत नाही. तर विषय काय माहिती आहे का, जर जे आता कोण आपलं व्हिडिओ जर नव नव नवीन जर बघत असेल तर त्यांनी बघत असेल तर त्यांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करून ठेवा मित्रांनो. आणि पुढचा व्हिडिओ ये येईपर्यंत तर तुम्ही आतुरतेने वाट बघा मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ आपला एकदम जबरदस्त आणि कन्सेप्ट असा होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.